नमस्कार मित्रो हो, मित्रो हो.
शेतकऱ्यांसाठी आत्ताची महत्त्वाची आणि मोठी खुशखबर आहे. या शेतकऱ्यांना आता शासनातर्फे 10,000 रुपये अनुदान दिलं जाणार आहे. यासाठी शासनाने नवीन शासन निर्णय निर्गमित करून यासाठीचे पात्रतेचे निकष देखील जाहीर केलेले आहेत. तर मित्रो हो, चला पाहूयात कोणत्या शेतकऱ्यांना 10,000 रुपये अनुदान शासनातर्फे दिलं जाणार आहे आणि त्यासाठीच्या पात्रतेचे निकष नेमके काय आहेत याविषयीची सविस्तर अशी माहिती. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट, नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या पुढील नवीन अपडेट, नवीन माहिती सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्र हो, दिनांक 29 जुलै 2024 रोजी कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभागाने घेतलेला हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहू शकता. सन 2023च्या खरीप हंगामामधील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याबाबत. तर मित्र हो, सन 2023च्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अनुदान देण्यासाठी शासनाने हा शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. राज्यातील सन 2023च्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना 0.2 हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट रुपये 1000, तर 0.2 हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रासाठी त्यांच्या क्षेत्रानुसार प्रति हेक्टर रुपये 5000 2 हेक्टरच्या मर्यादेत अर्थसहाय्य देण्यासाठीच्या प्रस्तावास मान्य मंत्रिमंडळाच्या दिनांक 11 जुलै 2024च्या बैठकीत मान्यता देण्यात आलेली आहे आणि त्या अनुषंगाने मित्र हो, शासनाने हा शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. राज्यातील सन 2023च्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना 0.2 हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट 1000, तर 0.2 हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रासाठी त्यांच्या क्षेत्रानुसार प्रति हेक्टर रुपये 5000 2 हेक्टरच्या मर्यादेत अर्थसहाय्य मंजूर करण्यास मान्यता देण्यात येत आहे. मित्रो, वरीलप्रमाणे अर्थसहाय्य अदा करण्याकरिता कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी रुपये 1548.34 कोटी व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी रुपये 2646.34 कोटी अशा एकूण 4194.68 कोटी इतक्या खर्चास देखील मान्यता देण्यात आलेली आहे. मित्रो, सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठीचे पात्रतेचे निकष पुढीलप्रमाणे देण्यात आलेले आहेत. तर पहिला निकष आहे तो म्हणजे राज्यातील सन 2023च्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना 0.2 हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट रुपये 1000, तर 0.2 हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रासाठी त्यांच्या क्षेत्रानुसार प्रति हेक्टर रुपये 5000 2 हेक्टरच्या मर्यादेत अर्थसहाय्य अनुज्ञेय राहणार आहे. त्यानंतर 2 नंबरची निकष आहे पात्रतेची. राज्यातील ज्या कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांनी सन 2023च्या खरीप हंगामामध्ये ई पीक पाहणी ॲप किंवा पोर्टलद्वारे कापूस व सोयाबीन लागवडीची नोंद केली आहे, असे नोंदणीकृत शेतकरीच अर्थसहाय्याकरिता पात्र राहतील. तर मित्र हो, आपण जर ई पीक पाहणी ॲपद्वारे किंवा पोर्टलद्वारे कापूस व सोयाबीन लागवडीची नोंद केलेली असाल सन 2023च्या खरीप हंगामामध्ये, तरच आपल्याला हे अनुदान मिळणार आहे. त्यानंतर पात्रतेच्या 3 नंबरची निकष आहे, ई पीक पाहणी ॲप किंवा पोर्टलवर नोंद असलेल्या क्षेत्रानुसार व त्या प्रमाणातच परिगणना करून अर्थसहाय्य अनुज्ञेय राहील. 4 नंबरचा निकष आहे, सदर शेतकऱ्यांना ऑनलाईन प्रणाली व सार्वजनिक वित्तीय व्यवस्थापन प्रणालीद्वारे शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये केवळ थेट लाभ हस्तांतरण म्हणजेच DBT माध्यमातूनच अर्थसहाय्य जमा करण्यात येईल. नंबर 5चा पात्रतेची निकष आहे, सदर योजना फक्त सन 2023च्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठीच मर्यादित राहील. सदरचे अर्थसहाय्य वितरित करण्याची कार्यपद्धती स्वतंत्रपणे कळवण्यात येईल. तर अशा प्रकारे मित्र हो, सन 2023च्या खरीप हंगामामधील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना शासनातर्फे 10,000 रुपये अनुदान दिलं जाणार आहे. 2 हेक्टरच्या मर्यादेमध्ये मित्र हे अनुदान दिलं जाणार आहे. ई पीक पाहणी ॲप किंवा पोर्टलद्वारे ज्या शेतकऱ्यांनी नोंद केलेली आहे, नोंदणीकृत शेतकऱ्यांनाच हे अनुदान दिलं जाणार आहे. तर मित्र, ही होती शेतकऱ्यांसाठी दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अशी अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. अशाच नवनवीन अपडेट, नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन अपडेट, नवीन माहिती सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.